चालू घडामोडी संबंधित महिला व बालविकास योजना सराव प्रश्नसंच बघा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, प्रसूती पश्चात माता आणि 2 वर्षापर्यंतची बालके यांना दिल्या जाणाऱ्या वैद्यकीय सेवांचे सक्षमीकरण करण्यासाठी वात्सल्य योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर महाराष्ट्र सरकारने. त्यानंतरचा प्रश्न, पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी सुरू करण्याच्या उद्देशाने सेलिब्रिटी स्कूल उपक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केला? तर ते महाराष्ट्रच आहे. त्यानंतरचा प्रश्न, महिलांना 2 हप्त्यामध्ये वार्षिक 10,000 रुपये आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने सुभद्रा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? कोणती योजना? सुभद्रा योजना, तर ओडिसा सरकारने सुरू केली. त्यानंतरचा प्रश्न आहे, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आणि अपंग मुलांच्या पालकांना त्यांच्या मुलांचे शिक्षण आणि कल्याण सुनिश्चित करणे या उद्देशाने सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना, मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना कोणत्या राज्याची आहे? तर हिमाचल प्रदेश राज्याची आहे. त्यानंतरच्या वर्षात मुली आणि महिलांना 5 वर्षात 50,000 रुपयाची रोख मदत देण्याच्या उद्देशाने सुभद्रा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर ओडिसा. यामध्ये दुसरा एक आधीच प्रश्न होता, 2 हप्त्यामध्ये वार्षिक 10,000 रुपये आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली सुभद्रा योजना कोणत्या राज्य सरकारची आहे? तर ओडिसा. तर 5 वर्षामध्ये 50,000 आहे आणि एका वर्षामध्ये 10,000 आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरची योजना आहे NPS वात्सल्य योजना, केंद्र सरकारची योजना आहे. ही योजना केव्हा सुरू करण्यात आली? ही महत्त्वपूर्ण योजना आहे. NPS वात्सल्य योजना केंद्र सरकारची योजना आहे, ती केव्हा सुरू करण्यात आली? तर 18 सप्टेंबर 2024ला. त्यानंतरची योजना आहे NPS वात्सल्य योजनेची सुरुवात नवी दिल्ली येथे झालेली असून उद्घाटन यांनी केले तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते उद्घाटन झाले NPS वात्सल्य योजना. तर त्या योजनेचा उद्देश वगैरे यासाठी मी मोठा व्हिडिओ तयार करणार आहे. हा शॉर्ट व्हिडिओ मी केलेला आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आलं असाल तर bulls eye academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करून घ्या. हा व्हिडिओ थांबवते इथंच. धन्यवाद.